सर्वांना माझा जय रविदास. माझं नाव बापू बुधा जयरे, मी राहणार वसई पालघर. मी आज एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी आलो आहे. पंढरपूर येथे दोन हजार पाच साली आपले संत गुरु रविदास महाराज समाज मंदिर पाडण्यात आले व त्या ठिकाणी ते समाज मंदिर पाडून त्या ठिकाणी बॅडमिंटन कोर्ट उभारण्यात आलेले आहे आणि हे सगळं काम नगर परिषद प्रशासनाचं काम आहे. या प्रशासनाने आपल्या संपूर्ण भारतातील चर्मकार समाजावर अन्याय व अत्याचार केलेला आहे, सुनियोजित अत्याचार केलेला आहे, जाणीवपूर्वक केलेला आहे. पण याची वाचा फोडण्यासाठी, या अत्याचाराला लढा देण्यासाठी माननीय सोलापूर जिल्ह्यातील नितीन बनपूरकर साहेब व त्यांचे सहकारी कार्यकर्ते यांनी मिळून यांना विरोध करत आहेत आणि ते गेले अठरा ते वीस वर्षापासून लढत आहेत व त्यांनी आपले मागासवर्गीय नेते मंडळी, प्रशासनात करणारे अधिकारी यांच्यासोबत बसून यांना पत्रव्यवहार करून त्यांच्याशी सतत बोलणं, पत्रव्यवहार करणं खूप प्रयत्न केलेले आहे. पण तरी पण त्यांना प्रशासनाने कुठलेही सहकार्य केलेलं नाही, कुठलाही मुद्दा त्यांनी उचलण्यात आलेला नाही. समाज मंदिर पाडले व त्यांना काही फरक पडत नाही. त्यासाठी मी तमाम महाराष्ट्रातील चर्मकार बांधवांना मी विनंती करतो की सगळ्यांनी एकत्र या आणि लढा द्या. फक्त नितीन बनपूरकर साहेब व त्यांचे कार्यकर्ते चर्मकार नाहीत, या महाराष्ट्रातील लाखो चर्मकार बांधव आहेत, भगिनी आहेत, बहीण आहेत. सगळ्यांनी आज आवाज उठवला पाहिजे ही मी कळकळीची विनंती करतो. सगळ्यांनी एकत्र या आणि सगळ्यांनी एकदाच म्हणा जय रविदास. नितीन बनपूरकर साहेबांना पाठिंबा द्या, त्यांना सहकार्य करा. मी करतो, तुम्ही पण या, सगळ्यांनी पुढाकार घ्या. एक साथ बोला जय रविदास.
सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात, कारण तो शासनाशी संबंधित असणारा भाग आहे. आता बोला.
शासनाने पाडलंय आम्हाला.
अहो ऐका ना, ही सांस्कृतिक भवन हे ह्या ट्रस्टचे ट्रस्टी कोण आहेत?
हां, आता अजून ते निर्माण करतोय आम्ही, आम्हीच आहे त्याच्यात.
हा, म्हणजे ह्याचे ट्रस्टी कोण, ह्याची मालकी कुणाची आहे?
हे सरकारने केलं तरी चालतंय आम्हाला काय.
ह्याची मालकी कुणाची? जर सरकारची मालकी राहणार असेल तर जागा द्यायला सुप्रीम कोर्टाच्या नवीन डायरेक्टिव्ह प्रमाणे अडचण येणार नाही.
हां हां, तरी काय हरकत नाही आम्हाला.
परंतु याची मालकी जर आपल्या पाच लोकांची असेल तर आपल्याला अडचण येईल, कारण बाकी हे कोर्टात जातील तर हे म्हणतील ह्यांनाच पाच लोकांना का, आम्हाला पण जागा द्या, असं करून मग सगळ्यांना जागा मागण्याचं होईल. त्याच्यामध्ये व्यवहारात जे काही बसत असेल, आणि तुम्ही आता नवीन मुद्दा काढला किंवा सरकारचं करा, आम्हाला वापरायला द्या.